देव आवडायला भाग्य लागतं, मग देव न आवडायला अभाग्यच म्हणावं की. देव आवडतो हे भाग्य आहे, मग आवडत नाही हे अभाग्यच आहे ना. आयुष्यातली सगळ्यात स्वाभिमानाची गोष्ट आहे की भजन आवडतंय. आयुष्यात सगळ्यात निर्लज्ज गोष्ट आहे की भजन आवडत नाही. सगळ्यात निर्लज्ज की देव आवडत नाही, भजन आवडत नाही. एखाद्या मुलीला विचारलं ना, का ग बाई हायली एज्युकेटेड आहेस, स्टँडर्ड मेंटेन करतस, हाय क्लास लाईफस्टाईल आहे, श्रीमंत मायबापाच्या पोटी जन्माला आली आहेस, राहणीमान वागणं बोलणं सुशिक्षित आहे तुझं, स्टँडर्ड आहे, मेंटेन करणार आहे स्टँडर्ड, पण कधी भगवंताच्या चरणावर मस्तक ठेवताना भजन करताना दिसली नाहीस. ती फार कौतुकाने सांगताय, I don't believe in God, okay no issue. तू देवाला मानत नाही याच्यात काहीच वावगं नाही ग माझी बाय, पण बहीण म्हणून सांगताय बरं का पोरींनो, तुम्ही देवाला मानत नाही, आजची पिढी तुम्ही देवाला मानत नाही याच्यात काहीच वावगं नाही, पण ज्या दिवशी देव तुम्हाला मानणार नाही हे जग तुमचं अस्तित्व मान्य करणार नाही, हे सामर्थ्याने सांगताय. मी आहे याचं मूर्तिमंत उदाहरण आहे की देव आहे. मी आहे म्हणजे देव, कारण माझं असणंच त्याच्या असण्यामुळे आहे. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चामन्यम चतुर्विधम. चालवणारा, बोलवणारा, दाखवणारा, जगवणारा हे सगळं सोड अर्जुना, सूक्ष्मता लक्षात घे. अन्न पचवणारा सुद्धा मी आहे. जठरामध्ये अग्नी म्हणून जो वास करतो ना तो मीच, मीच विठ्ठल, मी जगदीश्वर, मी विश्वेश्वर, मी राम, मी कृष्ण, मी शिव, मी परमात्मा, मी संत, मीच आत्मा. अरे तू मी, मी तूच. या ज्ञानभक्ती सहज बघतो एक वटला मज तोची, मीही केवळ तुझं श्रुतही आहे. माऊलींचं वर्णन आहे. ज्ञानाने काही नाही, भक्तीने ज्ञानाला परिपूर्ण करावं तेव्हा मी ज्ञानी व्हावं. जेव्हा मी ज्ञानी व्हावं भक्तीच्या सानिध्याने तेव्हा मला कळावं नेमका तू कोण आहेस. तू कळाल्यावर मला कळावं मी कोण आहे. अहो मी कळाल्यावर मला कळावं तुझं आणि माझं नातं काय. मग माऊली सांगतात आपुल्या संसाठी करोनी. फक्त हरिपाठ नीट म्हणायचा, आपल्या सेवेसाठी नाही, सेवेसाठी नाही, संसाठी. सम याचा अर्थ सारखं. देव पहावया तेथे देवाची होऊनी ठेलो. काय अधिकार दिला हो देवाने? माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. अर्जुनाचा गुरुही झाला आणि माझ्यासाठी योगी अठ्ठावीस त्या विठेवर तसाच तटस्थ उभा टाकला. काय कौतुक आहे माझ्या विठ्ठलाचं, काय कौतुक माझ्या पांडुरंगाचं. उच्च नीचता नाहीये, ज्ञान अज्ञान नाहीये, अहो खट नट यावं तरी सामर्थ्याने जागा आहे. जात वीत कुळ गोत्र वर्ण कुठल्याच प्रकारचा भेदभाव नाहीये. अहो काय कौतुक करू माझ्या पांडुरंगाचं. प्रत्येक जीवाला इथं सामर्थ्याने समान अधिकार आहे. ते माझं पंढरपूर ती पंढरीचा मालक आहे.
इथं नाही असं थोडे पैसे दिले की थोडं पुढून, थोडं पैसे दिले की त्याच्यापेक्षा थोडं पुढून. आमच्या विठ्ठलाच्या चरणावर मस्तक ठेवायला प्रत्येकाला अधिकार आहे. प्रत्येक देवाचं दर्शन शंभर ते दीडशे फुटावर आहे. आजही माझ्या विठ्ठलाचं दर्शन चरणावर मस्तक ठेवणं हे वैभव माझ्या पंढरीचं आहे. कौतुक आहे मला ना, असलंच पाहिजे. आपलं आपल्याला कौतुक पाहिजे. आपल्या गावात एखादा चांगला कीर्तनकार आहे, गायक वादक आहे, आपल्याला कौतुक, आपल्या गावाला कौतुक. पण या जगाची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे, आपलीच माणसं आपलाच पाय खेचतात म्हणून आपल्याच माणसाची प्रगती होत. काय दुर्दैव आहे ना की आपल्याच माणसाने आपल्याच माणसाचे पाय खेचावे आणि मग लोकांनी म्हणावं काही नाही त्याच्याकडे. विनंती आहे रे, थोडीशी सावध असू द्या, काही हरकत नाही. काय अपयश वाटायला यायचं येऊ द्या, काय दुःख पदरात पडायची पडू द्या, काय संकट यायची येऊ द्या, काय लोकांनी नावं ठेवायचं ठेवू द्या, काय जगाने पाय खेचायचा खेचू द्या, फक्त विश्वास ठेवा त्या जगाच्या मालकावर. जी लोक अपमान करतायत तीच लोक एक दिवस सन्मान केल्याशिवाय राहणार नाही. फक्त विश्वास ठेवा. म्हणतो नवनीता तैसे गे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. मला विश्वास आहे अवघाची संसार, मी करणार सुखाचा संसार. एकट्याचा का? महात्म्याचं लक्षण बघा. महान आत्मा यस्य सहा इति महात्मा. इति लावायची गरज नाही तसं. ज्याचं हृदयाच मोठं आहे त्याला महात्मा म्हणावा. मन मोठं आहे, सगळ्याला सामावायची ताकद आहे. संतांची ओळखच आहे. वैष्णव जन तो तेने कहिये पीड पराई जाणीजे. चल दुसऱ्याचं दुःख कळत आहे तो वैष्णव आहे. माय कुणाला म्हणावं? वाहे माऊलीचे किंवा जाणे माऊलीचे. आणि ज्ञानोबाराय म्हणजे साधी माय नाही आहेत. एका लेकराची आई व्हायला अठरा ते एकोणीस वर्ष वय लागतं का ग माय? बरोबर आहे का? बोलत जा बावनवाडीच्या माय मावल्या, बोलत जा. हे तुम्ही माझ्या पार्टीतले म्हणून तरी बोलत जा. असं तुम्हीच गुवाहाटीला गेल्यावर मी कसं इलेक्शन जिंकणार आहे दादा? बरं का, पाया पडते तुमच्या. बोलत जा माय, बोलत जा, की नाही? आपली पार्टी एक आहे ना, बोलायचं. मला सांगा माय, मी काय तुम्हाला शास्त्र विचारते का, वेद विचारते का? साधा साधा प्रश्न आहे माझा. साधा साधा प्रश्नाचं उत्तर देत चला, तुमच्यावर जीव आहे आपला, है की नाही? बोलायचं माय, सोपं आहे. एका लेकराच्या आई व्हायला अठरा ते एकोणीस वर्ष वय लागतं, बरोबर का? बरोबर. पाठीमागच्या तुम्हाला काही जीएसटी लागतो का? सरकारचा जीएसटी बीएसटी बोलला बिल्लत तर बोलायचं, सगळेच बोलत जा रे. हे माहेर आहे माय तुमचं. मी सुरुवातीलाच म्हटलं हे मंडप तुमचं माहेर आहे. इथं हसू वाटलं, रडू वाटलं, नाचू वाटलं. आता एखादी म्हणी नाचले असते ग, पण ज्याच्या संग गाठ बांधली तो कोणाचा नाही. त्यानं जर नाचताना बघितली तर घरी गेल्या गेल्या माझा सप्ताह काढीन. घरी गेल्या गेल्या म्हणे लई संगतीनं आली होती मंडपात तू अंगात, तू ये घरी तुझी महाराजन काढतो.
जाऊ दे ग बाय, असं हे जग आहे, ते जोनी या जनभक्ती करी. जगाचा विचार करून नाही ग जमत माय. असं तरी लोक कुठं चांगल्याला चांगलं बोलतात, वाईटच म्हणण्यात काय माय. तुकोबाराय म्हणले आज येडं म्हणतील, उद्या मूर्ख म्हणतील, अहो परवा थार वेडा म्हणतील, पण एक दिवस असा येईल माझं हेच नामचिंतन या लोकांना म्हणायला लावेल. काय अधिकार असतो संतांचा. यांना काय, अहो यांचा संसार म्हणजे परमार्थापेक्षा कमी नाही, यांच्या बायका सुद्धा संतांपेक्षा कमी नाही. तुकोबारायांची बायको जिजाऊ, तुकोबारायांना दोन बायका होत्या बरं. हा, नावं वेगळी ऐकली असली तुम्ही म्हणसाल नावं दोन होत्या. पहिली केली तिला बाळ व्हायला म्हणून आईबापानं दुसरी करायला लावली. अहो मालकाचं बघा ना किती गणित बेकार आहे, दुसरी केल्यावर पहिलीला लिकरू झालं. काय मजा असते, देव बी मजा घेतो महाराज, आहे की नाही. हा, दोन बायका केल्या तुकोबानी. बायको जिजाऊ, दोन जिजाऊ झाल्या महाराष्ट्रात. एका जिजाऊनं पुत्र दिला म्हणून हिंदवी स्वराज्य उभा टाकलं, एका जिजाऊनं धनी दिला म्हणून परमार्थाचा कळस उभा टाकला. दोनही जिजाऊ तेवढ्याच सामर्थ्यवंत होत्या. पाठीमागच्या टाळ्या वाजू वाटले तर वाजवीत जा, हा वाजवायच्या. ती वाट बघतोय का ती वाजवीन पुन्हा मी तू वाजव, तुला कळलंय ना, वाजवीत जा, वाजवायची रे वाजवायची. लोक आहे ना मुद्दाम करतात, मुद्दाम टाळी वाजवणार नाही, मुद्दाम हसणार नाही, मुद्दाम दाद देणार नाही. त्याला महाराजाची जिरवायची असते. ती कीर्तन झाल्यावर म्हणणार लय पोरगी बोंबलत होती, लय ज्ञान शिकवीत होती, आग्या मांडपणा ऐकलं, पट्ट्यानं ऐकलंच नाही. ॲटिट्यूड कशाचा दादा? ओ बामणवाडीकर सात कोटी घर आहेत सोन्याची रावणाची. किती? करा संपत्तीचा विचार. कोण नाहीये श्रीमंत या जगात. माझ्या माऊलींच्या संपत्तीचा विचार केलात ना, जयाच्या द्वारी सोन्याचा पिंपळ अंगी आईसे बळ रेडा बोले. माझ्या माऊलींच्या दारात सोन्याचं झाड आहे, विचार करा घरात किती असेल. सात कोटी घर सोन्याची आहेत रावणाची. किती? बामणवाडी घर टू बी एच के सात कोटी सोन्याची, साडे बावीस क्विंटल सोन्याची एक चौकट आहे रामाची. तुळशी रामायणामधलं वर्णन आहे रावणाची. रावणाच्या एका घराची एक चौकट साडे बावीस क्विंटल सोन्याची आहे बर का. धोंड्याचा महिना अर्धा तोळा घातला गेल्या वर्षी तुमच्या सासऱ्यानं तुम्हाला, तरी तुम्ही तुमची बायको महिनाभर स्टेटस टीव्हीत होते, लाडाचा जावाई गेला सासरवाडीला महिनाभर अर्ध्या तोळ्यावर रे. विचार करा, साडे बावीस क्विंटल चौकट कळते तुम्हाला दादा? चौकट तुम आपल्याकडे चौकटीला काय म्हणतात? चौकटच म्हणतात ना. आमच्याकडे माणसाला मेल्यावर जाळतात, तुमच्याकडे मेल्यावरच जाळतात ना, बरोबर, चौकटच म्हणतात, चौकट. साडे बावीस क्विंटल सोन्याची एक गम आहे. साडेतीन ते चार हजार चौकटी असणारं एक घर दादा, अशी सात कोटी घर सोन्याची. हे जितकं सत्य आहे ना तितकं अजून एक सत्य तुम्हाला मानवत मान्यच करावं लागेल. अहो अख्खी लंका सोन्याची होती रावणाची, पण रामाच्या चरणावर मस्तक ठेवल्याशिवाय मोक्ष नाही, हे अटल सत्य वारकरी संप्रदायात. माणूस कितीही धनवान असू द्या, कितीही ज्ञानी असू द्या, कितीही ताकदवर असू द्या, कितीही सत्ताधीश असू द्या, मोक्षाचं साधन फक्त जाई नगे माय. एवढं एकच आहे, होई ना भिकारी पण पंढरीचा, इथेच मोक्ष आहे, ते सामर्थ्य आहे. पण काय ना, हे जग आहे, हे देवाला पटकन मानत नाही. हे कलियुग आहे, हे देव सुद्धा सिद्ध करावा लागतो. इथे देव सुद्धा प्रचारावर आहे. ज्या देवाचा प्रचार जास्त आहे त्या देवाला गर्दी जास्त आहे. खरंय खोटे बामणवाडीकर? ज्या देवाचा प्रचार जास्त आहे त्याला गर्दी जास्त आहे. बाबा हे कलियुग आहे, ही तर वरातीत नाचणारी पोरगी सुशिक्षित आहे आणि कीर्तन करणारी नालायक आहे. हे जग आहे, इथं अंगाऱ्यावर विश्वास आहे पण बुक्यावर नाही. इथं ज्या साबणाने गोरं होतं ते साबण खपत नाही, पण ज्या साबणाच्या ऍडव्हर्टाईजला हिरोईन गोरी वापरली ती साबण खपतात. आता घेणाऱ्याला कोणी सांगा, तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी, ती काय साबणानं झाली काय? मी कशाला बोलावं? माऊली सांगतात काळे गोरे पण धुतले फिटवणी. अहो काळा कुळकुळीत माणूस ब्रँडेड साबण घेऊन नदीवर चार दिवस धुतला, गोरा झाला? झाला का? झाला का? हा कळतं की तुम्हाला कसं होईल. किती बी साबण महागाची नेली तरी काळा गोरा होणार आहे का? गोरा कोळशाच्या खाणीत नेला मग काळा होणार आहे का? गोरा तो काळा तो, तो जनरेटिक आहे, ते अनुवंशिक आहे, ते त्याच्या आई वडिलाकडनं त्याला मिळालेलं आहे, ते कसं काय जाणार आहे? माऊलींचं तेच तर वर्णन आहे. तो ज्ञानी आहे, त्याचं कारण आहे त्याचं मायबाप ज्ञानी आहेत. ज्ञानोबारायांचे मायबाप वेदशास्त्र पठन करणारे, वेदशास्त्र पाठन करणारे, त्यांचा अधिकार आहे माऊलींचा अधिकार मायबाप. बघा एका लेकराची आई व्हायला अठरा ते एकोणीस वर्ष वय लागतं, बरोबर माय? जाग्यावर आले तुम्ही? एका लेकराची आई व्हायला अठरा ते एकोणीस वर्ष वय लागतं माय. वयाच्या सोळाव्या वर्षी स्त्री नसताना अख्ख्या विश्वाचे माऊली झाले, त्यांना ज्ञानोबाराय म्हणायचं काय सामर्थ्य असेल माझ्या माऊलींना. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती महावैष्णव विश्व माऊली ज्ञानोबाराय, जगाची माय आहेत माझं ज्ञानोबा. वय सोळा वर्ष आहे, एकविसाव्या वर्षी संजीवन समाधी आहे. विश्वातला सगळ्यात ज्ञानी ग्रंथ माझ्या ज्ञानोबारायांचा आहे, ज्ञानेश्वरी. त्याच्या पुढे भावार्थ दीपिका, अमृत अनुभव, काय चांगदेव पासष्टी, काय सामर्थ्य हो.
अहो जे विज्ञान आजची पिढी आज शिकतं ना दादा, art, commerce, science, polytechnical, mechanical, computer engineering, B H M S, M B B S, M D, pharmacy, कुठल्याही प्रकारची पी एच डी, कुठल्याही प्रकारची तुम्ही डिग्री घेताय, तुम्ही काहीही शिकताय, एकदा ज्ञानेश्वरी वाचा. आजची जी वैज्ञान जगणारी, विज्ञान जगणारी, वैज्ञानिक जगणारी माणसं आहेत ना, ह्या विज्ञान जगाला एकदा ज्ञानेश्वरी वाचायला लावा. अहो ज्या दिवशी हे विज्ञान समजणारं जग ज्ञानेश्वरी वाचल त्या दिवशी त्यांना कळेल की विज्ञान हे अध्यात्मानंतरची प्रगती आहे, आधी अध्यात्म आहे. माऊलींची ऊब जर भेटली ना, त्या अधिकार मिळतो महाराज व्यक्तीला, फार सामर्थ्य. काय होईल? ज्ञान हो या ज्ञानासी ऐसा वर या टीकेसी. कधी जाईन गे माय.
तया पंढरपुरा.
फक्त मूळ कळलं पाहिजे. कारण ज्ञानियांचं ज्ञानी म्हणतात, माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. मला कोणी विचारलं काय आवडतं, मी म्हणेल बाबा ज्ञानबा तुकाराम, मी पंढरीचीच वाट धरणार. बरं, सामर्थ्य योगी यांचं योगी आहेत माझं ज्ञानोबा. गरज नाही त्यांना पंढरीची वारी करायची, पण त्यांना माहित आहे वारीत जे सुख आहे ते योगात नाहीये. योग याग विधी वायाची उपाधी न लगती सायास सुखे येतो घरा.
येणे नव्हे धर्म दैवनांतरा नारायण.
फक्त विनंती एवढीच आहे, जाईन गे माय, काहीच करू नका. म्हणजे काही न करता होतंय का? असं नाही. करू नका याचा अर्थ तुम्ही फक्त करायचं म्हणा, करवून तो तुम्ही केल्यासारखं करा, तो बरोबर करतोय, ताकद तोच देणार आहे.
घेतोय.
म्हणून विनंती आहे, थोडंसं अध्यात्म. चातुचेनी सांडसे खंडी जपाय पाणी राज हंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. आम्ही तुम्हाला सांगू खरं काय आणि खोटं काय, पण हे जग आहे, इथं चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतंय. खरं खोटे? चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतंय. चुकून पाचवा खरं बोलला तर चौघं मिळून त्याला खोटं ठरवते ती. क्वांटिटीला किंमत आहे, क्वालिटीला नाही. जग आहे दादा हे, इथं सगळं क्वांटिटीवर आहे. मग आपण आपली वाढवा, बळ वाढवा आपलं, क्वांटिटी वाढवा आपली, होऊ द्या आपली पोरं आध्यात्मिक, कळू द्या त्यांना परमार्थ. काय लागतं माय? काही अधिकार मिळतो. तुकोबारायांची बायको जिजाऊ. आले का जागेवर तुम्ही? तुम्ही जागेवर आले का? फिरत जा पण येत जा महाराज बरं का. तुकोबारायची बायको जिजाऊ. तुकोबारायांना भाकरी दिल्याशिवाय कधी तुकोबाच्या बायकोनं भाकरी नाही खाल्ली. कोण म्हणतं संतांच्या बायका फटकळ होत्या, देव जाणे, पण संतांच्या बायकासारख्या बायका नव्हत्या. काय बायका संतांच्या, काय जिजाऊ म्हणतात. अधिकार लक्षात घ्या, कायम भाकरी तुकोबारायांना. आणि मग आपण कुठे तुकोबा माहित नसायचं, चौकात उभा टाकायच्या, प्रत्येक वाटेला कान लावायच्या, ज्या वाटेतनं विठ्ठल विठ्ठल असा नामघोष येईल त्या वाटेनं जायच्या. अधिकार लक्षात घ्या माझ्या जगद्गुरूंचा. तुकोबाराय ज्या मातीहून चालायचे ते रज सुद्धा माझ्या पांडुरंगाचं नामचिंतन करायचं, त्यांना जगद्गुरु तुकोबाराय म्हणायचं. बामणवाडीकर तुम्ही टाळ्या वाजवताय पण माझ्यावर उपकार केल्यासारखे वाजवताय.
तुमची टाळी कशी माहितीये का? म्हणली वय बाजू दरगी दरगी घे दरगी दरगी घे, टाळी पाहिजे तुला, घे दरगी घे घे. दान करताय भिकाऱ्याला. आणि पुन्हा लोक म्हणतात देव भेटत नाही. असं भेटत असतोय. प्रेम पाहिजे की भक्ती प्रेमाविना ज्ञान नको.
देवा.
प्रेम पाहिजे. उगं मड्याला बसल्यावर काय बसायचं? काय काय माणसं तर नुसते बसल्यात, तू बोल मी आहे तू बोल, मी बसलो आहे तू बोल, मी ऐकतोय तू बोल. आणि काय काय तर कौर्य क्षेत्राच्या बाहेरच आहे ती. मंडपात जागा नसल्यावर गोष्ट वेगळी ना, पण माणसं मुदाम बाहेर बसतात. <laughs> पटलं तर बसायचं, नाही तर निष्ठायचं. लोक तुम्ही शेतकरी ना, खळं माहिती तुम्हाला? खळं खळं पहिलं धान्य कशात काढायचे? खळं करायचे. खळ्यात धान्य काढताना जे काही धान्य आहे ते खळ्याच्या आत पडायचं आणि भुसकाट बाहेर पडायचं, बरोबर आहे? हो का? हुशार आहेत तसे तुम्ही महाराज बरं का. हा, आता हे सप्त्याचा मंडप म्हणजे काय? ज्ञानाचं खळं आहे दादा. आता जे आत आहे ते काय आहे? रास आहे, राशी आहेत, बरोबर आहे. आणि जे इसकाटलंय त्याला आमच्या भाषेत मात्र म्हणतात. काय म्हणतात त्याला?
मात्र?
जनावर सुद्धा लवकर तोंड लावीत. काय असले जिंदगीला माझ्या आधीच जिंदगीचं मात्र झालंय रे. माणसाने जेवढं जमल तेवढं मंडपात बसावं, लांब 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 बसून त्याच्या नजरेसमोर बसावं, त्याच्या नजरेत तरी यावं. आणि मला सांगा, देवाची नजर आपल्यावर पडल्यावर जगाची नजर लागायची हिंमत आहे का? आणि काय नजरी काढायची गरज आहे? फक्त नजर त्याची पडावी दादा. आणि मला सांगा, आपलं चांगलं आपल्यापेक्षा चांगलं देवाला चांगलं कळतं. काय म्हणणं आहे तुमचं? मग गोमटे ते करा भार उजे तुम्हासी. मला काय करायचंय? तुम्हाला जसं वाटेल तसं. मी आपलं जाईन गे माय, तुम्ही करा माझा बिंदास संसार. तुका म्हणे घालू तयावरी बाहू हा संसार.
बहा
काय सामर्थ्य. मग त्या माझ्या जिजाऊ भाकरी द्यायच्या तुकोबांना आणि मगच स्वतः खायच्या. एके दिवशी असंच तुकोबांना भाकरी द्यायला गेल्या, तुकोबारायांना भाकरी दिली आणि माघारी येताना जिजाऊंच्या पायात काटा रुतला. शेत शेतकरी बांधवात आपण, आणि कधी लाजायचं नाही मी शेतकरी येतं सांगायला. कौतुक आहे मला पांडुरंगाची सगळ्यात मोठी कृपा आहे की विठ्ठलाने मला पोटी शेतकऱ्याच्या घातलं. अरे श्रीमंताच्या घरी गेला तर कब्बर चहा भेटेल याची खात्री नाही. माझ्या बापाच्या दारात कुत्र जरी गेलं तरी पोटभर भाकरी खाल्ल्याशिवाय दार सोडत नाही. हे वैभव शेतकऱ्याचं आहे. काय शेतकऱ्याची बायको बी असती दादा. अरे नुसतं तिखट मीठ तेल टाकते भाजीला, पण फाईव्ह स्टार सुद्धा फिकत तिच्या भाजीसमोर. या श्रीमंताच्या चाळीस भाज्या करतात, पण सगळ्या एकत्र केल्या तरी चव लागत नाही. चाळीस भाज्या असतात हो ताटात त्या पुणे मुंबईला जेवाय गेल्यावर, पण सगळ्या एकत्रित करून घास खाल्ला तरी मेळ लागत. अहो शेतकऱ्याच्या घरी एकच आमटी असती, हा हा हा, पण पाणीच आणती डोळ्याला, मजाच असती, झणकाच. शेतकरी त्याचं कारण होतं, शेतकऱ्याच्या घरी भाज्या का तिखट असतात? तर पहिले शेतकरी गरीब असायचं आणि काय असायचं, भाजी तिखट केली की पाणी जास्त पिलं जायचं, पाणी जास्त पिलं की पोट, मग खाणं कमी लागायचं. काय डोकं होतं बघा.
खाणं कमी लागावं म्हणून भाजी. शेतकऱ्याची श्रीमंत पण हा, दुधात तूप ओतणार, मग महाराजाला तूप देणार. महाराज तूप पाहिजे का, दूध पाहिजे का, भाकरी पाहिजे का? श्रीमंताची भिंत त्याला चपाती देते, फुलका आहे म्हणून खा. मारती का फुलका खाती का अजून काय खाती? लई इडे हो काय त्या बाया दादा. अहो त्यांचा स्वयंपाक कमी, नटनट जास्त. चप्पल घालून चहा घेऊन येते महाराजच्या. तुझा चहा पिऊन महाराज त्या पुलाखाली बोलताल ना. आता चप्पल घालणारीचा चहा प्यायल्यावर सुधारणार आहे का महाराजाला तरी? अवघडच काम आहे दादा. जुन्या पण जुन्या बायका दादा आहे, आजही माझी माय जुन शेतकरी तुम्ही, स्वाभिमान आहे. शेतकऱ्याच्या पायात काटा रुतणं काही नवल आहे का? शेतकऱ्याच्या पायात काटा रुतणं काही नवल आहे का? रुततोच दादा. आता शेतकऱ्याच्या पायात जर काटा रुतला तर शेतकरी काटा बघायला पाय स्वच्छ करायला काय पाणी वापरतो का? मग शेतकरी काटा कसा बघतो? आ लाजू नका, सगळी थुक्यानच बघते ती. इतकं लाजू नका, इथं काही हायजीन वगैरे मेंटेन करायचं नाही, थुकाच लावायचा असतो. आणि शेतकरी थुकाच लावतो, कारण फार कारण बामणवाडीकर फार वेळा काटा ठेवला तर त्याचं कुरूप होऊ शकतं. ते आतमध्ये गेला की लवकर दिसत. मग काटा कसा बघायचा? पटकन बघायचा, थुका लावायचा. बरं खरं सांगा, एका थुक्यात काटा दिसतो का? आता शेतकरी तुम्ही, एका थुक्यात काटा दिसतो का? दोन चार वेळा तरी थुका लावावा. माझ्या जिजाऊच्या पायात काटा रुतला दादा. सामर्थ्य लक्षात घ्या. अखिलकोट ब्रह्मांड चालक निर्गुण निराकार विश्वाचा मालक पंढरीचा राजा द्वारकेचा सिंहासनाधीश्वर या जगाचा बाप वैकुंठ सोडून आला. अहो ज्याच्या चरणाच्या स्पर्शासाठी विश्व तळमळत, संसारिक जीवाला तर दुर्लभच, पण योगी विधिव्रत वैकल्य करतात तरी सुद्धा चरण दुर्लभच. अहो माणसाने किती त्याग करावा तरी माझ्या विठ्ठलाचं चरण दुर्लभच. त्या माझ्या विठ्ठलाने स्वतःच्या हातात माझ्या जिजाऊचा पाय घ्यावा, काय अधिकार असेल त्या मायमाऊलीचा. स्वतःच्या मांडीवर ठेवलाय पांडुरंगाने जिजाऊचा पाय आणि स्वतःचा थुका लावून काटा दिसतोय का बघतो. देवाला बी एका थुक्यात दिसला नाही काही की त्यानं बी दोन चार याळा लावला. तेच बोट तोंडात, तेच बोट पायाला, तेच बोट तोंडात, तेच बोट पायाला. सरपंचाला नाही पण सरपंचिनीला लय राग आला. बामणवाडीचा नाही पंढरीचा. सरपंच कुठला? पंढरपूरचा. कोण आहे? हा, तो फक्त पंढरीचाच नाही, ह्या सगळ्या जगाचा मालक आहे तो एकच. राग आला सरपंचिनीला. देव बायकोच ऐकतो बरं. हा बर का बामणवाडीकर, देव सुद्धा बायकोच ऐकतो बरं.
देव सुद्धा बायकोच ऐकतो बरं. अजून एकदा सांगू का? हा, ऐकतो बरं. ऐकतो तर ऐकतो. काय लागतं रे बायकाला? दोन शब्द प्रेमाचे. पण तुम्ही तेही बोलत नाही. अहो तरुणपणी जमत तर म्हातारपणी तर जमतच नाही. म्हातारी डोळ्यासमोर सलतीच नसती त्याच्या. अख्ख्या गावाला गोड बोलतो पण म्हातारीला नाही. काय प्रॉब्लेम आहे? काय आयुष्यभर त्या बाईनं सगळं त्यागलं रे. घर दार, माय बाप, बहीण भाऊ. अहो ज्या सुखासाठी विश्व तळमळतं ते सुख तिनं हातानं सोडलं फक्त तुमच्या सुखासाठी. तुमच्या सुखात सुख मानते, तुमच्या दुःखात दुःख मानते. अहो तुम्हाला पाहिजे तसं राहते, तुम्हाला पाहिजे तसं उठते, तुम्हाला पाहिजे तसं बसते, तुम्हाला पाहिजे तसं हसते, तुम्हाला आवडतं तसं बोलते, तुम्हाला आवडतं ते नेसते, तुम्हाला आवडतं तशी दिसते. अहो आपलं सर्वस्व त्यागते ती स्त्री अर्थात तुमची नटना, तुमची अर्धांगिनी आहे, तुमची शक्ती आहे. अहो माझा शिव सुद्धा अर्धनारी नटेश्वर आहे, तो सुद्धा शक्तीशिवाय सामर्थ्य ऐकत जा रे दादा. दोन शब्द प्रेमाने बोलायचं काय हरकत आहे? काय लागतं बाई? का हो माय, काय म्हणणं आहे तुमचं? सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावेनं बोलावं, नंदेनं हिनवावं, अख्ख्या गावानं त्रास द्यावा, फक्त नवऱ्यानं म्हणावं कशाला टेन्शन घेते मी ना. बाई आनंदानं संसार करत आहे. खरं की नाही ग माय? बामणवाडीच्या माय मावल्या खरं की नाही ग? अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते ग. अगं एक्सपिरियन्स तुमचा आहे की नाही? माझं झाल्यावर येईल मला अक्कल. तोपर्यंत तुम्ही मला सांगा तुमचा एक्सपिरियन्स काय म्हणणं आहे? जग थोडं घर इकडे तिकडे असलं तरी कोण चांगला पाहिजे? नवरा चांगला पाहिजे. खरंच आहे, ऐकत जा जरा, नवरा चांगला पाहिजे महाराज बरं का. काय लागतं जगात? नवरा चांगला पाहिजे. मी कशाला बोलावं? मी आपल्या माऊलीच्या म्हणण्यावर म्हणणं. जरी सख्याचा जिव्हाळा बाय सासरवासच आहे. माऊली म्हणतात बरं, मी कशाला म्हणू. तुकोबा म्हणतात परमार्थाचं सुद्धा तसंच आहे. तुका म्हणे सोपे आहे शहाणा तो धनी.
सर्वाहून घेतासे.
आमचा संसार सुखाचा होतोय का तर आमचा मालक शहाणा आहे. कळतंय? आमचा संसार सुखाचा काय जाईन गे माय. आमचा पंढरीचा मालक शहाणा आहे म्हणून आमचा संसार अवघाची संसार म्हणून सुखाचा आहे. संसार असू नाही तर परमार्थ मालक शहाणा पाहिजे. जयाचे ऐहिक धड नाही तयासी परित्र पुस्सी काही, असं माऊलींचं वर्णन आहे महाराज. अहिक म्हणजे जगणं, ज्याचं जगणं धड नाही त्याला काहीही विचारण्यात मजा नाही.
म्हणून विनंती आहे, सोपं आहे, साध आहे, अवघड नाही. मग रखमाई माता म्हणल्या, विठ्ठला स्वामी कळतं का आपणास कोण आहात आपण? विश्वाचे मालक, ब्रह्मांड चालक, शोभत नाही तुम्हाला कोणाच तरी हात घ्यावा आणि काटा दिसतोय का बघावा. काय म्हणेल हे विश्व? पंढरीचा मालक, द्वारकेचा राजा, जगाचा बाप. खरं सांगा देवा, सगळं दिसतं तुम्हाला, अर्धा तास झालं हिचा काटा बारा दिसना. विचार करण्याची गोष्ट आहे. न सांगता तुम्हा कळो येते, न सांगता ज्याला भक्ताचं मन कळतं त्याला काटा दिसणार नाही का? अर्थात दिसणार. <laughs> देवा असं का करताय? काटा दिसत नाही तुम्हाला? तुम्हाला थुका लावायची गरज आहे? तुम्ही का माणूस आहे का दादा? हा, तुम्हाला थुका लावून बघायची गरज आहे का काटा? का असं वागताय? विठ्ठलाने सांगावं, रखमा, काटा रुतवणाराही मीच आहे आणि काटा काढणाराही मीच आहे.
काढणार
काटा रुतवणाराही मीच आहे आणि काटा काढणाराही मीच आहे. अगं रखमा, माझ्या तुकोबाची अर्धांगिनी ती, तिचा अधिकार संतांपेक्षा कमी नाही. स्वतःच्या हाताने खाऊ घालते माझ्या तुकोबांना, तिचा अधिकार संतांपेक्षा कमी नाही. तिच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी म्हणून एवढा अट्टहास केला नाही तर काय गरज आहे सांग बरं मला. काय ताकद असते ना. तुम्ही सांगा बामणवाडीच्या मायमावल्या, नका लय लक्ष देऊ, त्या कनेक्शन सारखाच आपला जीव आहे. कधी गचकन काही भरोसा नाही. कनेक्शन लूज झालं की लाईट जाती, नामचिंतन लूज झालं की जीव जातो. सोपच आहे, काही अवघड. ह्याला जीव यायला कनेक्शन खतरनाक लागत, तसं ह्याचं सामर्थ्य कळायला परमार्थ श्रेष्ठ लागत. त्याच्या याचं सामर्थ्य जसा याचा प्रकाश त्याच्या कनेक्शनवर आहे, तसा याचा प्रकाश नामचिंतनाच्या कनेक्शनवर आहे. म्हणून विनंती आहे, हे कधी कळणार आहे? जाईन गे माय
या पंढरपुरा.
पण मी काय म्हणते, पंढरपूरच का, विठ्ठलच का? तुकोबा सांगतात, विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल वीत गोत चित्त, विठ्ठल माय बाप चुलता, बहीण बंधू भ्राता. माऊली सांगतात, तू गुरुबंधू पिता, तू आमुची इष्ट दैवता, तू सदा रक्षिता आपदी आमोते. आपदी म्हणजे संकट. तू जर सगळ्या संकटापासून आमचं रक्षण करत असेल तर आम्ही परत्याकडे का जावं? जर आमचाच एवढा सामर्थ्यवंत आहे, बरं जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. अहो कोण पंढरपूर, कोण विठ्ठल, अहो काय अधिकार. ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमा तीर, ऐसा विठेवर देव कोठे. सांगा बरं, असा कुठं देव आहे का? काय कौतुक माझ्या विठ्ठलाचं, काय हो. माझी जनाई सांगते, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला.
जाते माहेराला, माहेराला, माहेराला जाते माहेर.
राला जाते माहेराला माहेर.